चोपडा नगर परिषद निवडणुकीची मतमोजणी उद्या म्हणजे डिसेंबर एकवीस रोजी सकाळी दहा वाजता सुरू होणार आहे यासाठी शहर पोलिसांनी जागोजागी चोख बंदोबस्त केलेला आहे कुठल्याही प्रकारच्या अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोपडा शहर पोलिसांकडून मतमोजणी परिसरात म्हणजे स्ट्रॉगरूम परिसर छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात अशा काही ठिकाणी बॅरिकेटेडिंग पोलिसांकडून करण्यात येणार आहे पोलिसांच्या सुरक्षा व्यवस्थेचे मुख्य केंद्र बिंदू म्हणजे शहरातील प्रमुख मार्गांवर बॅरिकेटिंग करणे संवेदनशील भागांमध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे कोणत्याही पक्षाच्या उमेदवारांना पास नसेल तर मध्ये परवानगी मिळणार नाही पास असेल तरच मध्ये जाता येईल असे अण्णासाहेब घोलप यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले शहरात कुठल्याही प्रकारच्या अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोपडा शहर पोलिसांकडून मतमोजणीसाठी पोलीस अधिकारी सात अंमलदार शंभर होमगार्ड पंचाहत्तर एफ जवान बंदोबस्तासाठी असणार आहेत उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सर्व पक्षी उमेदवार किंवा शहरातील नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे महाराष्ट्र गौरव न्यूजसाठी मुख्य संपादक विनायक पाटील चोपडा जिल्हा जळगाव आपल्याला सगळ्याला माहीत आहे उद्या आपल्या चोपडा नगर परिषद निवडणूक जी झाली होती त्याची मतमोजणी आहे मतमोजणी साधारण सकाळी दहाच्या सुमारास सुरू होणार आहे आ... बंदोबस्ताची पूर्ण आम्ही तयारी केलेली आहे ज्या ठिकाणी मतमोजणी आहे रूम परिसर मतमोजणीचं ठिकाण आणि महाराज चौकातील महत्त्वाचं वाहतुकीचा बंदोबस्त असं बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे महाराज चौकाकडे जे सगळीकडून येणारे रस्ते आहेत ते दुचाकी आणि चारचाकी वाहनासाठी आम्ही बंद करणार आहे ट्रॅफिक दुसऱ्या रस्त्याने आम्ही डायवर्ट केलेला आहे चौकामध्ये फक्त पायी येणारे निकाल ऐकण्यासाठी जे लोक जमणार आहेत विविध पक्षाचे कार्यकर्ते यांना फक्त आम्ही प्रवेश देणार आहे जे आत मतमोजणी प्रतिनिधी येणार आहेत त्या सर्वांना पासच दिलेले आहेत मीडियाच्या लोकांना पासच दिलेले आहेत ज्यांच्याकडे पास आहे त्यांनाच फक्त आम्ही मतमोजणीच्या केंद्राच्या ठिकाणी अलवड करणार आहे बाकी शहरात काय संवेदनशील वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही फिक्स पॉईंट नेमलेले आहेत पेट्रोलिंग नेमलेली आहे आणि काही कुठला अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घेत आहोत साधारण साधारण सात अधिकारी आहेत शंभरच्या आसपास पोलीस अंमलदार आहेत पंच्याहत्तर होमगार्ड आहेत आणि बाकी एस आर पी एफची आपल्याकडे एक तुकडी आहे अशा पद्धतीचा बंदोबस्त आम्ही नेमलेला आहे नागरिकांना आणि विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांना आव्हान एकच आहे की निकाल काहीही असो लोकांचा आ... तो कौल असतो तो स्वीकारावा शांततेत तो साजरा करावा कुणाला दुखावण्याचा प्रयत्न करू नये हारलेल्या उमेदवाराला डिवसण्याचा कोणी प्रयत्न करू नये किंवा त्याच्या घरावर जाणे तिथं काहीतरी गोंधळ घालणे फटाके उडवणे असे प्रकार कोणी करू नये शांततेत आपला आनंद व्यक्त करावा